Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिरजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. आज आपण थेरगाव येथे आलेले आहोत. तर घराचा सत्याग्रह या उपोषणासाठी काही इथे कार्यकर्ते व अध्यक्ष बसले आहेत, तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्ते सर. सर
असं ह्याच्यामुळे जरा
सर आपले काय प्रश्न आहेत आणि आपण कशासाठी बसले आहोत?
इथं सोळा तारखेपासून स्वाभिमानी घर बचाव संघर्ष चळवळीच्या वतीनं घराचा सत्याग्रह हे साखळी उपोषण चालू आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं जो प्रारूप विकास आराखडा तयार केलेला आहे आणि या विकास आराखड्याच्या माध्यमातून थेरगाव असेल, वालेकरवाडी वाडी असेल, बिजली नगर, चिंचवडे नगर, रहाटणी येथील दाट लोकवस्तीतून प्रस्तावित रस्ते, रिंग रोड आणि इतर आरक्षण टाकलेले, ज्यामध्ये हजारो नागरिक बेघर होणार आहेत आणि हजारो कुटुंब हे रस्त्यावर येणार आहेत. हा डी पी जो टाकलेला आहे तो त्वरित रद्द करावा आणि जे पस्तीस ते चाळीस वर्षापासून या ठिकाणी जे नागरिक वास्तव्यास आहेत, ज्यांनी स्वतःच्या कष्टातून ही घरं उभा केली, जागा जमिनी घेतल्या, घरं बांधली, या लोकांना आज तागायतपणे या घरांचा सातबारा, या घराचे प्रॉपर्टी कार्ड, या घराचा मालकी हक्क प्रमाणपत्र मिळालेलं नाही. ते या प्रशासनाने आणि या राज्य सरकारनं त्वरित द्यावं, वितरित करावं, या मागणीसाठी आम्ही आमचा हा सोळा तारखेपासून चालू असलेला हा घराचा सत्याग्रह आहे.
सर, पालिकेने आपल्या प्रश्नाला उत्तर काय दिलं आहे?
महापालिकेनं आता जो विकास आराखडा जाहीर केला त्याच्यावरती हरकती आणि सूचना त्यांनी मागवल्या. त्याच्यावरती नियोजन समिती स्थापन करून त्या त्याच्यावरती सुनावणी घेण्याचा त्यांचा जो जी प्रक्रिया आहे ती कंप्लीट पुढे ठेवलेली आहे. परंतु आमचं मुळातच असं म्हणणं आहे की जो वादग्रस्त असा डी पी आहे, जो प्रचंड प्रमाणामध्ये लोकांना बेघर करणार आहे, एकोणपन्नास हजार हरकती या विकास आराखड्याला घेतलेल्या आहेत. त्याच्यामुळं त्यांनी ह्या प्रक्रिया प्र त्वरित थांबवून हे अत्यंत चुकीच्या पद्धतीनं हा जो बनवलेला डी पी आहे आणि हा जो जो प्रक्रियेचा जो खेळ आहे यांनी त्वरित थांबवला पाहिजे. ज्या पद्धतीनं ह्याच्यामध्ये आपलं आळंदीमधलं जे कत्तलखान्याचं आरक्षण त्यांनी त्वरित निर्माण जे रद्द केलं आणि चरोलीचा टीपी ज्या पद्धतीनं ज्या धर्तीवर त्यांनी रद्द केला त्या पद्धतीनं इतर या लोकांना सुद्धा न्याय दिला पाहिजे. कारण पिंपरी चिंचवड महापालिकेच्या एका एकाच क्षेत्रामध्ये एक एका नागरिकांना एक न्याय आणि दुसऱ्या नागरिकांना वेगळा न्याय हे प्रशासन देऊ शकत नाही. त्याच्यामुळं त्यांनी हा मुळात चर्चेचा हा प्रश्नच नाही, तर त्यांनी हा मुळात हा वादग्रस्त असता डीपी त्वरित रद्द केला पाहिजे अशी आमची मागणी.
सर, आपल्या समस्या नाही सुटल्या तर पुढे आपण काय करणार आहोत?
आम्ही आज ठरवलंय, आमचा जो हा प्रॉपर्टी कार्डचा जो हा लढा आहे, आमचं प्रॉपर्टी कार्ड आम्ही ज्या सरकारकडे मागतो, चाळीस वर्षापासून हा लढा चालू आहे किंवा ह्या इथे वास्तव करणारी लोक आहेत यांनी जर ह्या पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत जर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या, आमच्या घरांना प्रॉपर्टी कार्ड दिलं नाही, आमचा हा शासन निर्णय निघाला नाही, हा पूर्णपणे डीपी रद्द केला नाही, तर मात्र आम्ही आजपासून आमच्या घरावरती आम्ही प्रत्येक रहिवासी नागरिकांनी आम्ही काळे झेंडे लावतो, यांचा निषेध करतो प्रशासनाचा आणि या लोकप्रतिनिधींचा, या राज्य शासनाचा. जर यांनी आमचा हा प्रश्न पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत जर नाही सोडवला तर सोळा तारखेपासून आम्ही या सरकारला आणि या लोकप्रतिनिधींना चले जावचा नारा दे देत आम्ही या येणाऱ्या महापालिका निवडणुकीवरती सुद्धा या सरकारच्या विरोधामध्ये, या राज्य सरकारच्या विरोधामध्ये चले जावचा नारा देतोय.
सर, आपल्या या प्रश्नांवर किती संघटनेने सहभाग घेतला आहे?
आतापर्यंत आम्हाला चाळीसपेक्षा अधिक संघटनांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामुळं आमचं हे जे संघटन आहे किंवा आमचा हा जो लढा आहे हा फक्त थेरगाव, वालेकरवाडी, बिजलीनगर, चिंचवड इथलाच नसून तर हा शहराचा पूर्ण प्रश्न आहे. हा विकास आराखडा चुकीच्या माध्यमातून तयार केला गेलेला आहे. काही हेतू पुरस्कर हा विकास आराखडा तयार केला गेला आहे. त्याच्यामुळं प्रत्येकजण याच्या विरोधामध्ये आज रस्त्यावर उतरलेला आहे आणि याची तीव्रता याच्या पुढे मात्र अत्यंत मोठ्या प्रमाणात आता दिसायला लागेल.
सर, आणखी एक मला ब- बोलायचं होतं की आपण या चिंचवड अ, नगरामध्ये, हे थेरगाव नगरामध्ये आहेत, इथले जे काही लोकप्रतिनिधी आहेत, आमदार साहेब, यांची काय भूमिका आहे?
आमदार साहेबांची भूमिका काल परवाला आम्ही परवाचं जे अधिवेशन झालं, पावसाळी अधिवेशन, त्याच्यामध्ये स्पष्ट केली थोडक्यामध्ये त्यांनी. म्हणजे ज्या आमदारांनी आमच्या घराला विटेला धक्काही लागू देणार नाही आम्हाला आश्वासन दिलं होतं, तुमचा प्रश्न खूप गंभीर आहे आणि तो प्रश्न मी सभागृहामध्ये मांडून हे प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू असे लोकांना आश्वासित केलं होतं. परंतु त्याच आमदारांनी हा प्रश्न लक्षवेधीच्या माध्यमातून उपस्थित करून त्याच्यावरती चर्चा वगैरे घडवून आणून हा प्रश्न निकाली लावणं अपेक्षित असताना इथल्या आमदारांनी मात्र हा प्र प्रश्न लक्षवेधीमध्ये न मांडता तो औचित्याचा मुद्दा म्हणून मांडला. ज्या औचित्याच्या मुद्द्याला, जो औचित्याचा मुद्दाच असा असतो की त्या औचित्याचा मुद्दा म्हणून हा प्रश्न मांडत असताना संबंधित मंत्री तिथं उपस्थित नसतात किंवा ते मंत्री उपस्थित राहणं हे बंधनकारक नसतं. त्या मुद्द्यावर, ह्या औचित्याच्या मुद्द्यावरती चर्चा होणं अपेक्षित असताना चर्चा नाही झाली तरी चालेल किंवा चर्चाही होईल होणं बंधनकारक नसतं. म्हणजे एकीकडं मुख म्हणजे संबंधित मंत्री उपस्थित राहिले नाही चालेल तरी चालेल, किंवा चर्चा नाही जरी होणार नसेल तरी चालेल, किंवा सभागृहामध्ये मंत्री संबंधित मंत्री उपस्थित राहावं याचं सुद्धा बंधन असणार नाही. अशा ठिकाणी हा प्रश्न मांडणं म्हणजे औचित्याच्या मुद्द्यातून प्रश्न मांडणं, एवढा अत्यंत गंभीर असा प्रश्न असताना सुद्धा तो औचित्याचा मुद्दा म्हणून मांडणं म्हणजे ज्याला काहीच व्हॅल्यू नाही असा प्रश्न म्हणून मांडणं, इथंच ह्या आमदारांनी इथल्या पिंपरी चिंचवड ह्या आमच्या थेरगावकरांची, या वाल्हेकरवाडी असेल, बिजलीनगर असेल, चिंचवडे नगर असेल, रहाटणी असेल, या लोकांची पुन्हा एकदा प्रचंड मोठी फसवणूक केलेली आहे. याच्यातून असं लक्षात येतं की हे सर्व हे बिल्डर धार्जिणे आहेत आणि या लोकांना फक्त जनतेला फसवायचं, जनतेला आम्ही तुमच्या सोबत आहे असं दाखवायचं आणि सभागृहामध्ये मात्र या लोकांची ठामपणानं भूमिका मांडायचं नाही, हे याच्यातून स्पष्ट झालंय की हे फक्त बिल्डर धार्जिणे आहे.
सर, आज उपोषणाचा कितवा दिवस आहे तुमचा?
आजचा हा उपोषणाचा आमचा पाचवा दिवस आहे. आमचं उपोषण कायम राहील, चालू राहील. दोन दिवसामध्ये आमची भूमिका स्पष्टपणे आज जाहीर केली आम्ही. येत्या दिवसामध्ये पंचवीस तारखेनंतर सुद्धा, आपला पंधरा ऑगस्ट नंतर हे आंदोलन आणखी तीव्र आम्ही करू. छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा आमच्या रक्तात आहे, तो गनिमी कावा काय असतो हे प्रशासनाला आणि ह्या लोकप्रतिनिधीला आम्ही दाखवू.